मित्रांनो, खूप जण फक्त व्हिडिओ बघून जातात, सबस्क्राईब फार कमी जण करतात. नवीन येणारे मित्रांनो, विनंती आहे, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भयकथा एकी स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. खिडकी. रात्र झाली होती. सगळं गाव शांत होतं. फक्त कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज कधी कधी ऐकू येत होता. मी झोपायच्या प्रयत्नात होतो, पण काहीतरी अस्वस्थ वाटत होतं. झोप लागत नव्हती. अखेर मी उठलो आणि खिडकीजवळ जाऊन बाहेर पाहिलं. गार वारा सुटला होता आणि चंद्रप्रकाशात गल्ली अंधुकशी दिसत होती. पण एक विचित्र गोष्ट माझ्या नजरेत आली. समोरच्या जुन्या बंद असलेल्या घराच्या खिडकीतून दोन डोळे चमकत होते. मी भान हरपून पाहू लागलो. ते डोळे हलत नव्हते, पण स्पष्टपणे कोणीतरी माझ्याकडे बघत होतं. अंधार असल्यामुळे चेहरा दिसत नव्हता, पण ते डोळे ते साधे डोळे नव्हते. त्या नजरेत काहीतरी वेगळं होतं, थंड, निर्विकार आणि काहीतरी अनाकलनीय. मी घाबरून खिडकीतून मागे झालो. काही क्षण तसंच उभा राहिलो. नंतर हळूच परत खिडकीतून बाहेर पाहिलं, पण आता तिथे कोणीच नव्हतं. ते डोळे कुठेच दिसत नव्हते. माझं काळीज जोरजोरात धडधडायला लागलं. मी खोल श्वास घेतला आणि स्वतःला समजावायचा प्रयत्न केला की हे माझं भ्रम असेल. पण इतक्यात मी खोल श्वास घेतला आणि मनाला शांत करायचा प्रयत्न केला. हे फक्त भ्रम असेल, मी स्वतःलाच समजावत होतो, पण भीती मनातून जात नव्हती. मी परत बेडवर जाऊन झोपायचा प्रयत्न केला, पण डोळे मिटले तरी त्या चमकणाऱ्या डोळ्याची प्रतिमा माझ्या डोक्यातून जात नव्हती.
अचानक समोरच्या घराच्या खिडकीतून आवाज आला. मी घाबरून उठून बसलो. आवाज पुन्हा आला. आता माझं संपूर्ण अंग थरथर कापायला लागलं. मी हळूच परत खिडकीतून बाहेर डोकावलं. समोरचं घर अंधारात गडप झालं होतं, पण त्या खिडकीत आता एक सावली दिसत होती. एक उंच काळसर आकृती. तिच्या डोक्यावर जाडसर केस विस्कटलेले होते आणि ती अजूनही माझ्याकडेच बघत होती. आता खिडकीवर नख घासल्यासारखा आवाज येत होता. माझ्या घशाला कोरड पडली. मी मागे वळून लाईट लावायला धाव घेतली, पण लाईट चालूच होत नव्हती. अंधारात उभा राहून मी जोरात श्वास घेत होतो. आवाज थांबलेला नव्हता. मी काही क्षण तसेच उभा राहिलो. हळूच मागे वळून परत खिडकीतून पाहिलं. आता ती आकृती खिडकीच्या अगदी जवळ आली होती. मी दचकून मागे सरकलो. अचानक ती आकृती हलली आणि एका क्षणात ती गायब झाली. माझं काळीज वेगाने धडधडत होतं. मी रात्री काही समजू शकत नव्हतो. झोप तर दूरच होती, पण कसं तरी पहाटेपर्यंत मी तसाच बसून राहिलो. सकाळ झाली. दिवसाचा उजेड पसरला, तरी काल रात्रीचं ते विचित्र दृश्य डोक्यातून जात नव्हतं. मी ठरवलं, आज या घराबद्दल माहिती काढलीच पाहिजे. गल्लीतल्या एका वयोवृद्ध आजोबांना विचारलं. त्यांनी माझ्याकडे गंभीर नजरेने पाहिलं आणि हलक्या आवाजात सांगितलं, त्या घरात काही दिवसापूर्वी एक माणूस राहायचा. एकटा, फारसा कोणाशी बोलायचा नाही. एक दिवस घराच्या गच्चीवर उभा असताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो थेट जमिनीवर कोसळला. कोणी मदत करायला पोचायच्या आधीच त्याचा मृत्यू झाला. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. त्या आजोबांनी पुढे सांगितलं, तेव्हापासून रात्री काही लोकांना त्या खिडकीतून डोळे चमकताना दिसतात, पण कोणी तिथे पाहायला गेलं तर तिथे काहीही नसतं. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी काल रात्री नक्की काय पाहिलं होतं? त्या घराच्या खिडकीत मला जे काही दिसलं ते खरंच होतं का, की फक्त एक सावली?